शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण आजच्या अंदाजामध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दिनांक पाच डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दिनांक पाच डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात सगळीकडे कोरडे हवामान राहणार आहे. फक्त आपल्याला कुठे मुठे तुटक असे ढगाळ वातावरण दिसेल, ते पण असे सलग ढगाळ वातावरण दिसणार नाही. आता बघूया थंडी. तर थंडी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपासून वाढत जाणार आहे. ही थंडी पुढे अठ्ठावीस नोव्हेंबर, एकोणतीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर, त्यानंतर एक डिसेंबर, दोन डिसेंबर ही थंडी सारखी वाढत जाणार आहे. त्यानंतर तीन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच डिसेंबर काहीशी थंडी कमी होणार आहे. मात्र दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात कुठेही पाऊस नाही, म्हणजे सगळीकडे कोरडे हवामान राहणार आहे. आपल्या जी काही धुईधुकं धुईधुकंसुद्धा आपल्या किंचित स्वरूपाचं दिसणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दिनांक पाच डिसेंबरपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीमधला अंदाज. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.